म्हणजे मुटकुळे साहेब 10 वर्ष
नाही, हात जोडून विनंती आहे की त्याच्यापेक्षा एखादा दुसरा मूर्ख दिलेला बरा.
बर.
हो.
त्यांच्यापेक्षा मूर्ख का?
मूर्ख म्हणजे ते कमीत कमी आमच्यासारखा मूर्ख होऊन विकास तरी करेल नाही हा.
<laughs> काय मूलभूत प्रश्न काय आहेत बरं, शेतकऱ्यांचे प्रश्न?
गावात रस्ते नाही, पाणी नाही, बांधकाम की काहाचे केलं म्हणतात, पण काय त्यांच्या ज्या घरच केले 50 कोटीचं. हिंगोली परभणी जिल्ह्यामध्ये एवढं घर नाही, एवढं घर केले ते. शेतीमालाला भाव शून्य, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, हळदीला भाव नाही.
यावेळेस पुन्हा मुटकुळे साहेब येतील आता तुम्हाला मतदान मागायला?
हो, मग येतात ना साहेब.
मग काय करणार तुम्ही?
आम्ही काय आता कशाला तेव्हा ते ते असे कामं करायला. आता इकून कॅनल काढा असता तर लोक जगले असते ना गरीब.
दुसरी गोष्ट, आमदार साहेबानं तुम्ही जे म्हणता की बुवा जर डावा कालवा काढला असता तर आमचा शेतकरी एक कमीत कमी 2 एकर तरी जमीन भिजली असती त्याची, त्याचा विकास झाला असता. ती दुसरी गोष्ट, गावात जे आमच्या जे विमा प्रतिनिधी लोक येतात त्या लोकांवर यायचा कोणताही अंकुश नाही. हा, तिसरी गोष्ट, आम्हाला दुष्काळी अनुदान जे ते आमदार साहेबांनी एखाद दिवशी आम्हाला विचारलं का किंवा तुमचा कोणता शेतकरी वंचित राहिला म्हणून?
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी सध्या आहे हिंगोली विधानसभेमध्ये. हिंगोली विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत तान्हाजी मुटकुळे आणि मी सध्या आहे हिंगोलीच्या हत्ता सर्कलमध्ये. हत्ता सर्कलमध्ये जिल्हा परिषद अंतर्गत एकूण 18 गावं येतात आणि मी हत्ता सर्कलमध्ये आहे. एकूणच आपण विचारणार आहोत की विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी या हत्ता सर्कलचा कशा पद्धतीने विकास केला आहे, पाण्याचे प्रश्न सुटलेत का, नाली नाले यांचे प्रश्न सुटलेत का, लाईटचे प्रश्न आहेत, बरेच प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय विकास केलाय विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी तुमच्या गावात?
विकास नुसता साहेब नावालाच केला, नावाचं त्याचा विकास आहे. विमा देतो म्हणले, गेल्या वर्षी शेती गेली, 13,000 जाहीर केला, दिला 4,000. एक रुपया नाही. विम्याची तीच बोंब केली. गावात रस्ते नाहीत, पाणी नाही, बांधकाम की काहाचे केलं म्हणतात, पण काय त्यांच्या ज्या घरच केले 50 कोटीचं. हिंगोली परभणी जिल्ह्यामध्ये एवढं घर नाही, एवढं घर केले ते. शेतीमालाला भाव शून्य, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, हळदीला भाव नाही. आता हळद ज्यावेळेस गेली शेतकरी आपण तेव्हा भाव आला. आमदार 10 वर्षापूर्वी येते.
बरं, विषय असा आहे दुसरा, 10 वर्ष झालं विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे हे हिंगोली विधानसभेचं प्रतिनिधित्व करतायत. केंद्र शासनामध्ये सुद्धा सरकार आहे, राज्यामध्ये सुद्धा सरकार आहे. येलदरी धरणातून डावा कालवा जर काढला असता तर काय फायदा झाला असता येथील शेतकऱ्यांना?
शेतकरी स्टँड झाले असते. येईल जनता स्टँड करायची नाही, स्वतः स्वतः स्टँड व्हायचं. हा राजकीय लोकांचा इथल्या धर्म आहे. अहो, लोकांना लागते काय शेतकऱ्याला? नुकसान झालं त्याचा विमा द्यावा. लोकांनी लेकर बाळ शिकवले त्याची पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, हे काहीतरी करायला पाहिजेत ना साहेबांनी. काय केलं साहेबांनी 10 वर्षापासून? आम्हाला सत्ता द्या. म्हणजे लगातार हात हिंगोली मतदारसंघातल्या लोकांना 10 वर्षे सत्ता दिली याच्याकडे.
मग यावेळेस काय ठरवलंय तुम्ही, पुन्हा मुटकुळे साहेबांनाच निवडून द्यायचे का वेगळा पर्याय काय?
नाही, वेगळा पर्याय, आघाडी.
बर.
आपल्यासोबत अजून गावातील नागरिक आहेत. काय विकास केलाय मामा आमदारांनी, तानाजी मुटकुळे यांनी तुमच्या गावाचा?
विकास काहीच नाही केला साहेब.
बर.
हो.
काय रस्ते झालेत का, नाल्या झाल्यात का?
रस्ते केले ते फोडून टाकले.
बर, पाणी येते का स्वच्छ प्यायला?
नाही, पाणीच नाही.
नळीजनच नाही.
जलजीवन मिशन योजनेचं काम झालं नाही का?
नाही, काहीच नाही.
नाही झालं. मग काय यावेळेस पुन्हा मुटकुळे साहेब येतील आता तुम्हाला मतदान मागायला?
हो, मग येताल ना साहेब.
मग काय करणार तुम्ही?
आम्ही काय आता कशाला देवा ते यायला, हे असे कामं करायला.
बर.
आता इकून कॅनल काढा असता तर लोक जगले असते ना गरीब. हो.
मला थांबा जराशी.
शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही का मुटकुळे साहेब?
काहीच नाही शेतकऱ्यासाठी.
बर. काय काय विकास केलाय मुटकुळे साहेबांनी तुमच्या विधानसभेमध्ये?
साहेब, सगळे कामं फक्त प्रगतीपथावर आहे असे सांगतात.
बर.
जे चांगले रोड होते ते फुटले.
बर.
पाईपलाईन झाल्या, पण अजून काही पाणी आलं नाही.
बर, गावात तर रस्ते तुमचे सगळे
चांगले होते, ते फोडून टाकले, पाईपलाईन झाल्या, पण अजून काही बस.
आहे ते चांगले रस्ते खराब करून टाकले. बर बर, आता येताल आता मतदान मागायला, मग काय त्यांना काय?
त्याला आपण आम्ही प्रश्न विचारू.
का वेगळा पर्याय काही निवडला यावेळेस?
नाही, वेगळा अजून काही पर्याय निवडला नाही. ज्यावेळेस निवडायचा त्यावेळेस निवडू.
बर, काय पाणी वगैरे येते का स्वच्छ प्यायला किंवा?
पाणीच नाही येत. आम्हाला अजून एक अर्धा किलोमीटर विहीर आहे, तिथून पाणी आणायला लागते प्यायचं.
बरं, इकडले जे शेतकरी आहेत ते येलदरी धरणाखाली जमिनी गेल्या म्हणतायत त्यांच्या, तिथून डावा कालवा काढला असता तर इकडल्या शेतकऱ्याला जमीन जे सिंचन क्षेत्राखाली येत होती, काय फायदा झाला असता?
शेतकरी सुजलाम सुफलाम झाला असता.
बर.
त्याला आनंद.
आमदार साहेबांनी का केलं नाही?
केलं नाही.
बर, का केलं नाही?
काय माहित, त्याचं त्याला माहित.
बर. कोट्यवधी रुपयाचा निधी येतो शासनाकडून, पण काहीच केलं नाही.
काहीच नाही केलं.
सरकारमध्ये असून.
10 वर्ष झाली ना त्यांना.
बर, मग 10 वर्षात तर त्यांनी करायला पाहिजे होता मोठा प्रकल्प एखादा, बेरोजगार तरुणांना उद्योग वगैरे.
अजून काहीच नाही झालेलं. फक्त रस्ते चांगले होते, गट्टू होते, ते सगळे फुटल्या गेल्या, पाईपलाईन झाल्या, पण अजून काही
मग यावेळेस त्यांनाच का काय दुसरा पर्याय?
दुसरा पर्याय.
बर, आपल्यासोबत अजून काही काका आहेत, बरंच वय झाले. काय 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 विकास केलाय मुटकुळे साहेब?
काय साहेबांनी विकास केलेला तुम्हालाही दिसते आणि जनतेलाही दिसते साहेब, बरं का. पहिली गोष्ट ते एक आमच्या गावात जे रोड होते, हे यांनी जे पाईप आणले, पाईपलाईन आणली कोणती जल मिशन मधून, तिचा विकास करण्याच्या ऐवजी ती सगळी खुंटून टाकली. एक तर टाकीचं काम न होण्याच्या अगोदर गावातच सगळा तोडफोड केली. दुसरी गोष्ट, आमदार साहेबानं तुम्ही जे म्हणता की बुवा जर डावा कालवा काढला असता तर आमचा शेतकरी एक कमीत कमी 2 एकर तरी जमीन भिजली असती त्याची, त्याचा विकास झाला असता. ती दुसरी गोष्ट, गावात जे आमच्या जे विमा प्रतिनिधी लोक येतात त्या लोकांवर यायचा कोणताही अंकुश नाही. हा, तिसरी गोष्ट, आम्हाला दुष्काळी अनुदान जे ते आमदार साहेबांनी एखाद दिवशी आम्हाला विचारलं का किंवा तुमचा कोणता शेतकरी वंचित राहिला म्हणून? हा,
किती वेळेस आले आमदार साहेब गावात?
आमदार साहेब आमच्या मला तर 10 वर्षात फक्त 2 वेळेस गावात आलेले माहीत आहेत. मी बी साहेबराव पाटलाचा कार्यकर्ता आहे. दुसरी गोष्ट, 25 वर्ष वडील सरपंच होते माझे. बरं का, माझं नाव अशोकराव भागोराव नाईक आहे.
बर बर काय आता म्हणजे मुटकुळे साहेब 10 वर्ष
हा? नाही, हात जोडून विनंती आहे की त्याच्यापेक्षा एखादा दुसरा मूर्ख दिलेला बरा. हो.
त्यांच्यापेक्षा मूर्ख का?
मूर्ख म्हणजे ते कमीत कमी आमच्यासारखा मूर्ख होऊन विकास तरी करेल नाही.
<laughs> हो.
हा.
काय मूलभूत प्रश्न काय आहेत बरं? शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले?
शेतकऱ्याचा कोणतं, मी तुम्हाला एकाच सांगितलं एका शब्दात की कमीत कमी एखाद्या अज्ञात माणसाचा विमा राहिला, हे साहेबांनी विचारलं का तुमच्या गावात विमा राहिला म्हणून? लाडक्या बहीणची योजना नुसती पारावर एक जणाजवळ पैसे 10-5 रुपये द्यायचे, त्याच्याजवळ जाहीर करायचं. असे कोणत्या त्याचं पथक आलं का काय, त्यांनी नेमणूक केली का काय म्हणून त्यांनी सांगितलं का?
म्हणजे तुमच्या भागातले शेतकरी ते पीक विम्यापासून वंचित राहिले?
वंचित आहेतच. आहेतच. हा.
मग आता येतील आता मतदान मागायला मग?
मतदान मागायला आल्यावर हात जोडून विनंती, पहिले 10 वर्ष दिले, आता कोणाला तरी देऊ द्या म्हणतो कमीत कमी, त्यात तरी आमचा काहीतरी विकास करेल म्हणून.
काय विकास केलाय आमदार साहेबांनी तुमच्या गावात 5 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये?
5 वर्षे 10 वर्षांनी आमदार साहेबांना विकास चांगला केलेला आहे. मस्त केलेला आहे. फक्त आम्हाला काय आहे, आमचे वावरं फुटले, आमच्या शेतीमध्ये पीक बरोबर नाही, पाऊस झालेला आहे बरोबर नाही, ते आम्हाला काहीतरी करायला पाहिजे तुम्ही.
बर, काय डावा कालवा काढला असता तर काय फायदा झाला?
अहो, शेतकरी सगळ्याचा फायदा झाला ना साहेब.
मग काय केलं नाही आमदारांनी? 10 वर्ष सत्ता दिली तुम्ही त्यांची.
दिली सत्ता, पण केलं नाही. तर सत्ता द्यायचं सगळं सरकार द्यायचं, वर बी आहे आणि खाली बी आहे.
मग आता कसं करायचं काय?
आता काय आम्ही आमच्या हिशोबाने करून आल्यावर आता. तर तुमचं काय करायचं तर आमचं फुली हाणाचा धाक आहे ना.
आहे ना अधिकार.
यावेळेस त्यांना काय संधी नाही?
नाही नाही नाही.
नाही.
हे तळ्यातून आलेली माणसं ती.
बर, कसं आहे
अमरावती तिथं आहे.
येळदे धरणातून आलेले आहे.
बर, कसं हो, तुमच्या जमीन तिकडे होत्या?
हो.
आमची जमीन 26 एकर गेलेली आहे.
धरणामध्ये काय मोबदला भेटला त्याचा?
काय मोबदला? 250 रुपये एकर नाही दिली. 26 एकराची 2,500 रुपये दिले 26 एकराची. काय केलं आमदार साहेबांना आमचा विकास? धरणात गेलेल्या लोकांचा नाही काय केला? आज बी 105 गट क्रमांक आहे माझा, तिथं 22 एकर 9 गुंठे जमीन गेलेली आहे माझी. काय केला?
बर, किती जणांच्या जमिनी गेल्या? किती हेक्टर?
गावात जवळजवळ 10% लोक आहे तिथं.
नाही, सर्कल या इकडल्या भागातल्या किती हेक्टर जमिनी गेल्या येलदरी धरणात?
येलदरी धरणात का आमच्या हाता शिवारातली 85 एकर जमीन गेलेली.
बरं, त्याचा मोबदला काय शेतकऱ्यांना?
काय नाही, 200 आणि 250 रुपये.
हा प्रश्न मार्गी विधान परिषद सभेमध्ये.
ते आमचं काम होतं का आमदार साहेबाचं काम होतं?
तुम्ही निवडून दिले त्यांना.
हा, निवडून दिले, ही आमची गलती झाली म्हणालो ना.
म्हणून चांगलं आहे.
आमची गलती झाली म्हणतो ना.
हा.
चांगले सरकार.
आम्ही सरळ सरळ बोंबलालो ना आम्ही उजागर.
हा.
ते सचिन नाईक करायला तर त्याचं कोणी ऐकायला तयार नाही एक.
मांदे सरकार आहे आम्हाला.
नाही घालते.
बर, काय म्हणले सचिन नाईक?
काम मार्गाला लावू म्हणले आम्ही.
बर.
आता सत्ताच नाही.
होतो मी हिंगोलीच्या मेळावा धरणग्रस्ताचा मेळावा होता त्यावेळेस हजर होतो मी, मुलाखती तिथे टीव्हीवर.
नुकसान झाले प्रचंड प्रमाणात तुमचे.
नुकसान झालं नाही, आमचा विचार करा ना का आमच्या घरातला एखादा विद्यार्थी लावला का त्यातनं?
बरोबर.
हा?
नाही, नोकरीला लावायला पाहिजे होतं.
नोकरी लावायला पाहिजे होतं. कमीत कमी आमचा प्रश्न मार्गी विधान परिषदमध्ये मांडायला पाहिजे.
बरोबर.
हा? आज आमच्या गावात 10% लोक इथं धरणग्रस्ताचे, त्या लोकांचा विचार करून तुम्ही मांडायला पाहिजेत का नाही? आता तुम्ही मीडियावाले येता, तुमचा पण प्रश्न अधिकार आहे की तुम्ही आम्ही जे बोलतो हे तुमचा सांगण्याचा अधिकार आहे.
तुमच्या पोराला एकच
काय धरणामध्ये, येलदरी धरणामध्ये खूप जमीन गेली म्हणतायत, नुकसान झालंय, नोकरीला विद्यार्थी तुमच्या एखाद्या घरातला मुलगा वगैरे मग हे 10 वर्षात विधानसभेमध्ये मार्गी प्रश्न तर मांडायला पाहिजे होता, लक्षवेधी तर मांडायला पाहिजे होता.
कुठलाच नाही. ते आजकालची आमदारकी यायची की मग त्याला मोठं व्हायसाठी आमदारकी, जनतेच्या मतावर त्याने मोठं व्हायचं, जनतेचं काम करण्यासाठी आमदारकी नाही. काय की जनतेचं कोणत्याच काम नाही. नोकर भरती काढली, कोणती भरती प्रशासन, लोक शेतकरी हे पोटाला चिमटा देऊन लेकराला शिकवतात, कॉलेजच्या ठिकाणी ठेवतात, औरंगाबाद सारख्या ठिकाणी ठेवतात आणि त्याच्या भरत्याच काढत नाही. 33 वर्ष झाल्याच्या बाद आम्ही याच बार होतो. आमचे लेकर शिकवल्याच्या बाद मग फायदा काय? कधी काढणार भरती?
10 वर्ष केंद्रामध्ये सत्ता होती, आता तिसरी टर्म केंद्रामध्ये चालू आहे. आमदार साहेब 2 वर्ष होते, 10 वर्ष होते मागच्या. पण हा प्रश्न जे आहे, येलदरी धरणात जमिनी गेल्या तुमच्या, विधानसभेमध्ये मांडायला पाहिजे होता, शेतकऱ्यांना भूसंपादन झालेला मोबदला मिळायला पाहिजे होता.
अहो, धरण कसं मोबदला बी नाही, त्याच्या घरचा माणूस पण एखादा कर्मचारी झाला नाही. आता लोक शासन म्हणायला शासन आहे, त्याला मोठं होण्यासाठीच आहे, बाकी काहीच नाही.
मग यावेळेस काय नवीन पर्याय समजा?
पर्याय काँग्रेस.
हे आता आता गावात जे रोड चालू आहे हे निकृष्ट दर्जाचा बनायला.
निकृष्ट दर्जा.
निकृष्ट दर्जाचा रोड आहे आता जे चालू आहे ते आमदार साहेबाच्या फंडातून आहे ते काम. कार्यकर्ते त्याचे बोलूच देत नाहीत आम्हाला.
काय म्हणतात कार्यकर्ते, काय म्हणतात?
कार्यकर्ते म्हणतात आम्ही जे करायलो ते चांगलं करायलो.
बर.
हा, लय लय झालं मग म्हणतात मग तुम्हाला पैसे दिले नाही.
बर.
म्हणजे आमची दोन्ही कोण बदनामी, एक तर खायला ते आणि बदनामी आमची फुकट.
मग यावेळेस काय आता नवीन पर्याय? बर, काय काय जमिनी गेल्या येलदरी धरणामध्ये, जमिनी गेल्या, मोबदला नाही, आमदार साहेबांनी विधानसभेमध्ये मांडायला पाहिजे होता प्रश्न.
कवाच नाही, मोबाईलात दिलं नाही काय नाही. आम्हाला जमिनीचे 150 रुपये काही दिले आणि काही 200 दिले.
अहो, 60 आमचे अनुदान.
40-45.
डावा कालवा काढला असता तर काय फायदा झाला असता?
हो ना, फायदा झाला पण काही केलाच नाही. उठलं आणि लांब शेत माळाचं घेतलं काही तिच्यात जात आता घरी माणसं नाही, बारोमास शेतीच राहते, विचारा सगळ्याला काय नाही.
ते काय घराचा मुद्दा फार गाजतोय त्यांच्या घराचं काय?
कोणता?
तानाजी मुटकुळे घर बांधले म्हणतात काय मोठं.
हे आता बाजीराव आमचे कार्यकर्ते आहेत ते त्याला माहीत आहे. दुसरी गोष्ट की साहेबानं जर जनतेचा विकास केला असता समजा आमदार साहेबानं, तर आमदार साहेबाची कोणाची बी अपेक्षा असते. आज जी अपेक्षा आहे 0% अपेक्षा आहे आमच्याकडून.
बरं, जाऊ द्या, ते येलदरी धरणात जमिनी गेल्या ते ठीक आहे.
हा, बरं, ठीक.
डावा कालवा काढला नाही, ठीक आहे. रोजगार बेरोजगारांसाठी, सुशिक्षित बेरोजगारांसाठी उद्योगधंदे काय उभारले?
नाही नाही, कोणतं पोल्ट्री फार्मचं कर्ज दिलं का एखाद्या विद्यार्थी त्यानं लावला मार्गाला? हा, सांगा ना, असं कोण लावलं म्हणून त्यानं बाजाबता टीव्हीवर मुलाखत देऊन म्हणाव की मी हे चार कामं केलेत हत्यात म्हणून. उजागर आमच्या देखता म्हणा, आमचा बी मीडियाने जबाब घ्यावा ना.
नक्कीच. आपण अजून काही नागरिकांसोबत चर्चा करणार आहोत. या गावा, या सर्कल, हत्ता सर्कलचा काय विकास झालाय नेमका?
MIDC पण काढायला पाहिजे किंवा 10 वर्ष केंद्रातलं मोदीचं सरकार आहे. MIDC लोक लेबर लोकायला जनतेला काम धंदे पण दिले नाहीत हो. फक्त येण्याचे घर भरले तो, काहीच नाही. फक्त मोठ्या मोठ्या बिल्डिंगी झाल्यात, जमीन 100-500 एकर घेऊन ठेवल्यात आणि यायचे माणसं येऊन गब्बर कार्यकर्ते केलेत. बाकी याच्यापेक्षा काहीही केलं नाही भाजप सरकारनं. केंद्रात बी केलं नाही आणि इथेही केलं नाही. त्याच्यामुळं 240 आघाडीचे माणसं निवडून दिले, पण त्या नितीशमुळं आणि त्या नायडूमुळं फक्त वाट लागली हो, नाही ते पडले होते.
हा, नक्कीच.
नाही तर एक तर मीडियावाल्यास विनंती आहे की तुम्ही रोड जाऊन पाहून घेणे, त्याची कॅटेगरी काढणे, कृपया तुम्ही तेवढे उपकार करणे.
नक्कीच. आपण पाहू शकतो की हत्ता सर्कल आहे, या अंतर्गत 18 गावं येतात आणि इथला मुख्य प्रश्न या सर्कलचा की येलदरी धरणातून डावा कालवा जर काढला असता तर कितीतरी हजार हेक्टर शेतजमीन ही सिंचन क्षेत्राखाली येत होती आणि शेतकऱ्यांना मोठा फायदा होत होता.
100
फायदा असा होत होता की शेतकरी वेगवेगळे पीक घेत होते. बाराही महिने शेतकरी जे आहेत ते सुजलाम सुफलाम राहत होते. दुसरा विषय असा आहे या ठिकाणचा की येलदरी धरणासाठी ज्या जमिनी गेल्यात त्या शेतकऱ्यांना मोबदला देण्यासाठी विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांनी काहीही प्रयत्न केले नाहीत. अशाच प्रतिक्रिया आता या हिंगोली विधानसभेतील हत्ता सर्कलच्या आणि साखरा सर्कलच्या जनतेच्या आपल्याला.